या भेळ पार्टी करायला.
नाशिकची भेळ एक नंबर.
खास नाशिकवरून भेळ इकडे आणली आणि मुंबईत खातोय.
वाव.
आणि दरवेळेस सुट्ट्यांना गेले ना मी की भेळ घेऊनच येते.
तर खरं तर ती खायची होती ट्रेनमध्ये, पण ती एवढं खतरनाक सफर मग खाताच भेटली नाही, म्हणून मग आता ती इथे खावं लागते.
कारण अशी भेळ
खतरनाक सफर आहे ना, कधीच विसरणार नाही असं सफर.
हॅलो नमस्कार, कसे आहेत सर्वजण? मजेत ना? मजेतच राहा. आणि या भेळ पार्टी करण्यासाठी तर व्हिडिओची सुरुवातच भेळ पार्टीने झालेली आहे. तुम्हाला तर माहितीच आहे की मी आता पनवेलला आलेली आहे दीदीकडे आणि पनवेलचा नाशिक टू पनवेलचा प्रवास तुमच्यासोबत शेअर केला. खूप थकायला झालेलं आहे आणि प्रवास अतिशय विचित्र असा झालेला आहे. त्याची लिंक वाटलं तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, नाही तर आय बटनला लावते. बघा कसा प्रवास केला आहे आम्ही लोकलचा. लोकलची काही माहिती वगैरे नसताना प्रवास केलेला आहे ना, त्यामुळे एवढी फजिती झालेली आहे. आणि खरंच काहीतरी शिकायलासुद्धा मिळालं बरं का त्या प्रवासामधून. असो चला, आता प्रवासाबद्दल खूप बोलणं झालं. आता संध्याकाळची वेळ झालेली आहे आणि जरासा आराम वगैरे केला. आल्या आल्या काही स्वयंपाक केला नाही. नाशिकवरून भेळ आणलेली होती, त्या भेळवरतीच आता ताव मारणार आहे मस्त. आल्यानंतर थोडासा आराम केला आणि आजच्या व्लॉगमध्ये विशेष काही दाखवणार नाही, कारण इतकं थकायला झालेलं आहे, शूट वगैरे करण्याची पण इच्छा नव्हती. पण मग कसं आपलं डेली रुटीन चालू आहे, दीदीकडे आल्यानंतर काय काय केलं हे तुमच्यासोबत शेअर तर करायलाच हवं ना, त्यामुळे जसं होईल तसं म्हणजे व्लॉग शूट केला आणि संध्याकाळी झोपेपर्यंतचा व्लॉग केलेला आहे शूट. बघा, आवडला तर नक्कीच लाईक कराल, चॅनल नवीन असेल तर सबस्क्राईब कराल अशी अपेक्षा ठेवून स्वामींचं नाव घेऊन व्लॉगला करते आहे सुरुवात. व्लॉग हा शेवटपर्यंत नक्की बघा. तर कसं आहे ना की दीदीकडे आलेली आहे, पण चेंज म्हणजे असं काही मिळत नाही बघा, कारण दीदी पण फ्लॅटमध्ये राहते, भाऊ फ्लॅटमध्ये राहतो, मी फ्लॅटमध्ये राहते. म्हणजे असं चेंज म्हणजे कसा हवा असतो आपल्याला, गावाकडचा फील आला पाहिजे, हो की नाही. तर असं कुठे गावाला वगैरे गेलं ना वाटतच नाही कुठे गावाला आलेलं आहे. फक्त हां एवढं होतं की एकमेकांसोबत वेळ घालवायला मिळतो आणि जास्तीत जास्त वेळ एकमेकींना द्यायला मिळतो, हसी मजाक होते, अशी सगळी मजा मस्ती होते आल्यानंतर, एवढाच काय तो फरक होतो. तर चला मस्त असा नाश्ता वगैरे झाला, भेळीचा वगैरे थोडासा आराम केला, गप्पा गोष्टी हसी मजाक झाला आणि मग संध्याकाळी लागलो स्वयंपाकाला. तर आजचा दीदीच्या पहिल्या दिवसाचा मेनू आहे भेंडीची भाजी, डाळ आणि भात, चपाती वगैरे असा काही मेनू आहे. पण तुम्हाला खरं सांगते, बापरे, दीदी कशी म्हणजे स्वयंपाक करते तिच्या किचनमध्ये, तिचं तिलाच माहिती. म्हणजे मुंबईच्या बायका त्यांच्या किचनमध्ये एवढ्या गरमीमध्ये कशा स्वयंपाक करत असतील ना. तर मला खरंच आता दीदीकडे आल्यानंतर तो अनुभव आला. ज्यावेळेस मी दीदीला किचनमध्ये हेल्प करत होते ना, त्यावेळेस इतकं गरम होत होतं, म्हणजे पाऊस तर सुरू झालेला आहे पण दीदीच्या साईडला पाहिजे तसा पाऊस नव्हता, त्यामुळे इतकं गरम होतं, इतकं गरम होतं ना की बस. तर खरंच आहे बाबा, मला तर असं नको नको होत होतं, पण आता हेल्प तर करायला पाहिजे ना दीदीला. आणि ना एक भेंडीची भाजीची रेसिपी ती मला नव्याने शिकवत होती.
त्यामुळे मग मला ती करून पण बघायची होती. म्हणजे कांदा टोमॅटो टाकून भेंडीची भाजीची रेसिपी ती मला म्हणजे सांगणार होती. सो ती पण मला नव्याने काहीतरी शिकायला मिळणार होतं, त्याची उत्सुकता होतीच. जर छान झाली ना तर मग मी माझ्या घरी आल्यानंतर तुमच्यासोबत ती भेंडीची भाजीची रेसिपी नक्की शेअर करेल. कांदा टोमॅटो टाकून फर्स्ट टाईमच केलेली आहे मी पण, आणि फर्स्ट टाईमच खाणार आहे कांदा टोमॅटो टाकून भेंडीची म्हणजे भाजी. सो तुम्ही कधी करतात का मला ती कमेंट्स करून नक्की सांगा. आणि हां, तर हे सांगत होते तुम्हाला की म्हणजे असं फील असा वेगळा काही येत नाही. इथे पण फ्लॅट, तिथे पण फ्लॅट, भाऊचा पण फ्लॅट, म्हणजे आमचं असं आहे ना, असं नाही आहे कोणी गावाकडे राहतं. असं बाकीच्या बायकांचं जेव्हा ऐकतो ना, गावाकडे जातात, शेतात जातात, आंबे तोडतात आणि असं गावाकडचं असं फिलिंग्स आहे ना घेताच येत नाही. पहिले यायचं घेता जेव्हा आजी-बाबा होते तेव्हा, पण आता आजी-बाबा पण ऑफ झालेले आहेत, ते पण आमच्यामध्ये नाही आहे. सो आता म्हणजे आजी-बाबांच्या गावाला जाणं तर नाहीच होत, पॉसिबलच होत नाही. आणि असं आमचे जे रिलेटिव्ह वगैरे आहेत ना, ते सगळे असे शहरी भागामध्ये राहतात, त्यामुळे असं गावाकडचा फील पाहिजे तसं काही घेताच येत नाही. मग असंच फक्त एकमेकींच्या घरी जाऊन फ्लॅटवरच त्या घरामध्येच काहीतरी आनंद शोधायचा आणि एकमेकांना वेळ देण्याचा प्रयत्न करायचा. तर हे बघा, आता आमची मुलं पण बघितलं ना की इथे ग्राउंड वगैरे नाही आहे किंवा मोकळं नाही आहे, असं बैठे घर नाही आहे, त्यामुळे मग काय घरातच बिचारे त्यांचे त्यांचे एंटरटेन करत होते. आता ही आमची जिम्मेदारी आहे की त्यांना पुढे चालून आता 2-3 दिवस कसं एंटरटेन करायचं, कसं हे करायचं ते बघूया आता. त्यानंतर बघा आता स्वयंपाक झालेला आहे, संध्याकाळच्या जेवणाला बसलो मस्तपैकी. इथे वेदांची काहीतरी कुरकुर कुरकुर चालू होती, त्याला काहीतरी ओरडलं होतं कोणीतरी, त्यामुळे त्याची चिडचिड चालू होती. आणि होतं असं नवीन नवीन मुलं जिथे कधी जातात ना तर रुळायला आणि थोडंसं ॲडजस्ट व्हायला थोडा वेळ लागतो. वेदांचा पहिला दिवस आहे आणि माझा वेदांत आहे, त्याला रुळायला आणि थोडासा वेळ लागतो त्याला ॲडजस्ट होण्यासाठी. सो त्याला थोडंसं कोणी काही बोललं ना की त्याला फुगाटा लगेच येतो.
बोला काय.
जर बेडशीट कुठली टाकू तुम्हाला?
मी आज एवढं फर्स्ट क्लास मध्ये आले बिना तिकीट, त्याचं काय कौतुकच नाही माझ्या नवऱ्याला.
तुझं कौतुक नाही, तुझं जर टीसी तुलाच कळलं असतं. मी घाबरलो, तुला माहिती नाही मी का घाबरलो, कारण आता कायदा एवढा टाईट झाला ना, विदाऊट फाईन शिवाय सोडत नाही टीसी. एका माणसाला 1000 रुपये फाईन आहे समजा तिकिटाचं, विदाऊट तिकीट फर्स्ट क्लासचं.
विदाउट तिकीट पण होतो आम्ही, तिकीट काढलेलं होतं आम्ही.
तुम्ही जनरलचं सेकंड क्लासचं तिकीट काढून फर्स्ट क्लासमध्ये चालला तर 1000 रुपये फाईन आहे. पाच
नाही, आम्ही सेकंड क्लास मध्ये चढलो होतो, तरी ती बाई बोलली तुमच्याकडून 325 रुपये फाईन आहे.
मग
अरे फर्स्ट क्लास मध्ये चढलो होतो आपण.
आधी फर्स्ट क्लास मध्ये चढलो होतो.
नाही नाही, पहिले सेकंड क्लास मध्ये
फर्स्टच होतो पहिले पण, फर्स्ट होतो आपण.
हा, आणि सेकंड टाइम फर्स्ट होतो.
होतो. हा.
हा
अगं बाई, फर्स्ट क्लास मध्ये होतो
नाही
हो.
आपण.
बाई, सेकंड क्लास मध्ये होतो.
गादी होती ज्याच्यामध्ये चढले होते, गाद्या होत्या.
नाही, गादी नव्हते.
नाही.
गाद्या बिद्या काय नाही.
हा, मग तो फक्त सेकंड क्लासच.
हा, नव्हती गाडी.
हा, आम्ही सेकंड क्लास मध्ये आपण चढलो.
अरे तिथं फर्स्ट
आणि सेकंड टाइम गादी होती.
फर्स्ट क्लासला फक्त गादीवाल्या सीट आहेत.
सेकंड time
हा, second time first class मध्ये
हा
तू बोलला
चढलो.
हा हा हा, ब्ल्यू वाली
पण होता बघ.
म्हणजे ती येड सगळी बाईच येडी होती ती, तिने तुम्हाला उतरवलं.
गाडी होती.
अरे
शहाणीच होती जराशी, स्वतःला शहाणी होती, वाटायला शहाणी.
आपण येडं झालो त्याच्यात. आपण येडं झालो त्याच्यात.
अरे फर्स्ट क्लास लिहिलं होतं तिथं.
हो ना.
एकदाचा तर झाला.
तर झोपेपर्यंत काही आमच्या प्रवासाच्या चर्चा काही संपत नव्हत्या आणि जिजूंनी मग झोपण्याच्या आधी सगळे समजून सांगितलं की फर्स्ट क्लास बोगी कशी ओळखायची आणि लेडीज बोगी कशी ओळखायची, हे सगळं काही त्याचे सिम्बॉल्स वगैरे असतात ते सगळे समजून सांगितले. आणि फायनली आता एकदम आरामशीर झोपणार आहे, कारण दिवसभराची इतकी दगदग झालेली आहे ना, तर त्याच्याच याच्याने आता हे सगळे अंथरुणं वगैरे टाकण्याचं काम चालू आहे. दीदीचा चांगला 1 BHK आहे, पण सगळ्यांना एकाच ठिकाणी झोपायचं, त्यामुळे मग सगळ्या अंथरुणांची अशीच ॲडजस्टमेंट करायचं काम चालू आहे. चला भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये, तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.
कॅमेऱ्यात ते बा.
Good night.
Good night, good night. अरे बाळ दिसतच नाहीये.
Bye bye.
Bye bye.